राहुरी तालुक्यातील हजारो महिलांना मुंबई येथील मैत्रे नावाच्या कंपनीनं करोडोचा गंडा घालून पैसे गोळा करणारे दलाल गेल्या 2 वर्षापासून फरार झालेत. त्यामुळे तालुक्यातील महिला आपले गुंतवणूक केलेले पैसे परत मिळावे यासाठी धडपड करतायत. मात्र पुराव्यांच्या अभावी पोलीस गुन्हा दाखल करून घेत नाहीयेत. त्यामुळे महिलांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. राहुरी तालुक्यातील हजारो महिलांना मुंबई येथील मैत्रे नावाच्या कंपनीनं करोडो रुपयांचा गंडा घालून पैसे गोळा करणारे दलाल गेल्या 2 वर्षांपासून फरार झालेत. मुंबई येथील मैत्रे नावाच्या कंपनीचे दलाल सन 2005च्या दरम्यान राहुरी तालुक्यामध्ये आले. त्यांनी सुरुवातीला महिलांना अनेक प्रकारचे आमिष दाखवून गट तयार करण्यास सांगितलं. गट तयार करून 100 रुपये ते 500 रुपये हप्ता ठरवून अनेक महिलांनी गटामध्ये सहभाग घेतला. सुरुवातीला कंपनीच्या दलालांनी चोख व्यवहार ठेवून अनेक महिलांना कर्ज वाटप केलं. या दरम्यान त्यांनी महिलांचा विश्वास संपादन करून संपूर्ण तालुक्यामध्ये आपल्या कंपनीच्या दलालांचं जाळं पसरवलं. या दलालांच्या मार्फत तालुक्यातील प्रत्येक गावामधनं 5 ते 10 लाख रुपये गोळा केले. अशा प्रकारे तालुक्यातील 96 गावामधनं करोडो रुपये गोळा करून त्या दलालांनी पोबारा केलाय. अनेकांना धनादेश देण्यात आले, परंतु ते धनादेश कोणत्याच बँकेमध्ये वटले नाहीयेत. त्यामुळे आपली फसवणूक झालं असल्याचं महिलांच्या लक्षात आलं. याबाबत महिलांनी अधिकाऱ्यांचे उंबरठे झिजवलेत, परंतु कोणताही ठोस पुरावा नसल्यामुळे पोलिसांनी आपली जबाबदारी झिडकारून लावली आहे. मात्र भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब पवार यांच्याकडे तालुक्यातील ब्राह्मणी येथील महिलांनी धाव घेऊन आमची घोर फसवणूक झालं असल्याचं कथन केलंय. यावेळी पवार यांनी ब्राह्मणी येथील फसवणूक झालेल्या सर्व महिलांना एकत्र करून भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढा देण्यासाठी सज्ज केलाय. फसवणूक झालेल्या महिला आपले कष्टाचे पैसे परत मिळवण्यासाठी लवकरच तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार असल्याचा इशारा यावेळी या महिलांनी दिलाय.
कैलास गायकवाड आहे. आम्ही मैत्री कंपनीत 200 रुपये महिन्यानी पैसे भरले होते मुलांचे खाऊ खायचे वेचे वेगळे करून काम करून यांनी आमची फसवणूक केलेली आहे आणि आमचे पैसे लवकरात लवकर भेटावा मिळावा म्हणून आम्ही हे आंदोलन केलंय आणि नाहीच भेटले तर आम्ही परत मोठं आंदोलन करून येऊ.
तुम्ही पोलिसात गेले होते का तक्रार करायला?
नाही नाही, आम्हाला म्हटले पैसे भेटतील भेटतील या आशेवर आम्ही 2 वर्ष थांबलोय.
आता ते लोक कुठे आहेत ते कंपनीचे?
माहीतच नाही आता कुठे गेले तर कुठे नाही.
किती दिवस झाले?
2 वर्ष होत आले त्या गोष्टीला, म्हणजे झालेच पूर्ण.
आम्ही मैत्री कंपनीमध्ये पैसे भरले होते. माझं नाव आहे ना मीरा बाबासाहेब नगरे, ब्राह्मणी गावातून मी बोलते. मैत्री कंपनीमध्ये आमच्या बायांची सगळ्यांची फसवणूक झाली. आम्ही सर्वांनी काम करून कष्ट करून पैसे भरले, आमचे काही परत भेटले नाही. आम्ही केस वगैरे काही केलेली नाही, भेटतील अशा अपेक्षाने आतापर्यंत आम्ही ऐकून घेत राहिलो. आता आम्ही ऐकून घेऊ शकत नाही, कारण आमच्या घर प्रपंचातून लेकरांच्या तोंडातून काढून आम्ही हा पैसा भरलेला आहे. मैत्री कंपनीने आमची याची दखल घेतली पाहिजे, आम्हाला हा कष्टाचा पैसा मिळवला पाहिजे.
तर गायकवाड, राहणार बामणी. आम्ही 500-500 रुपये हप्ता भरीत होतो. आम्हाला या बायांनी 2 वर्षे झाले तसे पैसे मिळाले नाही, त्याच्यामुळं आम्ही हे तक्रार दिली. आम्हाला पैसे आम्ही कष्ट करून मोलमजुरी करून पैसे भरले.
माझं नाव नार ऐश्वर्या विलास. आम्ही मैत्रीण बँकेमध्ये पैसे गुंतवले होते. माझ्या वडिलांचे पैसे होते. त्यांचं नाव विलास दीपचंद नार. हप्त्याला दर हप्ता 300-300 रुपयांचा होता. तो हप्ता 600 रुपये हप्ता कंटिन्यू चालू होता. त्याच्यानंतर मैत्रीण बँकेचे हप्ते बंद झाले आणि ते पैसे नंतर आम्ही हप्ते बंद झाल्यानंतर आम्ही ते पैसे सर्व इथं फक्त वायदे केले गेले की आम्ही तुम्हाला ह्या या तारखेला पैसे देऊ, हे करू. त्यानंतर मैत्रीण बँक पूर्णपणे बंद झाली. पेपरला आऊट झालं होतं की मैत्रीण बँकेत ज्यांनी पैसे गुंतवले ते पैसे मिळणार नाहीत असं वगैरे. त्याच्यानंतर परत मग पेपरमध्ये आलं की मैत्रीण बँकेत ज्यांनी पैसे गुंतवले त्यांचे पैसे मिळतील म्हणून. एक आईवडिलांना आशा लागलेली होती की ते पैसे येतील म्हणून. आईबापांनी, आमच्या आईवडिलांनी जे आमच्याकरता खूप काही म्हणजे लग्नाकरता, शिक्षणाकरता तो पैसा साठवून ठेवला होता. त्याच्यामुळे मी सरकारला विनंती करेल की ते पैसे लवकरात लवकर ज्याच्या त्याच्या खात्यावर जमा करावेत, एवढं बोलून.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.